हॅलो गाईज, आज आम्ही इकडे होळी होली से सेलिब्रेट करायला आलेलो आहोत आणि हे माझे मित्र तुमचे तुमच्यावर बॅटरी पाडा ना तुमच्यावर. हे दिसतात अंधारात काळे आहेत तरी पण गोरे दिसतात ते.
हा नवसाचा पोरगा, हा न हा दिनेश शिंदाचा पोरगा.
याचं काय आहे, हा दिनेश शिंदे माझ्या भावाचा मुलगा आहे, एकदम क्यूट मुलगा आहे.
इकडे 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 इकडे.
हॅलो बाबू, तू काय करा इकडे आलास?
होली पेटवाय, होली पेटवाय, होली पेटवाय सांग, होली पेटवाय.
ऐ काय कराय इथे आहे इकडे, काय कराय इथे? होली भेटवाय ना. अजून काय कराय आलास अजून?
होली खाय.
तुम्हाला तुम्हाला
जेवण जेवण दे.
माझा पप्पा
<laughs>
उद्या कलर लावेल.
उद्या तुम्हाला सकाळी लावेल.
कलर लावा काय?
घोडी पुरून जाण.
आता हे बघा, या पद्धतीने होळीचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे आणि होळी अशा पद्धतीने आम्ही तयार केलेली आहे. आणि आता थोड्या वेळानेच आम्ही हे सगळे जमलेले आहेत लोक आणि सेलिब्रेट करायला स्टार्ट करू होळी आता लगेचच. तर बघूया काय काय आपण करू शकतो ते. आता हा माझा मित्र काय बोलतोस तो टेन्शनमध्ये काय होळीच्या दिवशी?
इथं हा काय करतो काय माहिती.
आता होळीच्या दिवशी हा टेन्शनमध्ये आहे काय मग, काय सांगतोस?
तर काय होळी
होळी <laughs> होळीला मजा काय, कसा वाटत आहे?
मजा आहे, मजा आहे.
बेस काय?
बेस, बेस, बेस.
बेस काय वेळ आहे?
आमच्याकडे आज होळी आहे, बरोबर ना?
हो हो.
तुम्ही पण आलाय.
माझे माझे ऐक ना, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग ना.
हो, मी आहो. बोला, काय सांगायचं बोला.
सबस्क्राईब करा असं सांगा ना.
हो हा.
वाव, काय बोलतो मग, काय बोलतो मग?
आम्ही नाव
हा काहीतरी बोल.
हा आमचा सिद्धार्थ भाऊ आहे.
हो. तर काय रे, नारळ वगैरे दाखव ना. नारळ फूल घेतलेलं आहे का? हो. आता बघू आता काय इकडे रीतिरिवाज, आदिवासी रीतिरिवाज चालू आहेत आणि आता पूजा वगैरे करू आणि होळीचं इकडे सगळे जमलेले आहेत आणि आता पूजा चालू आहे. अंधार आहे त्याच्यामुळे काही चांगलं दिसत नाही आहे. फ्लॅशेस वगैरे चालू आहे तिकडे. आणि इथंच हे बघा इकडे मंडळी, सगळी मंडळी जमलेली आहे.
पूजा वगैरे चालू आहे. आता ही प्रथा झाल्यानंतरच आता होळी पेटवली जाईल नंतर. काय रे, काय सांगतोस मग?
उद्या तर आणखी जास्त आहे सांगते.
काय गायत्री बोल, तो पळाला. हे बघा वहिनी आहेत.
हातीवरून अर्धे नाही. अरे धर हे नारळ टाक, धर हे नारळ टाक. काढायला काम लागेल.
इकडे बघा आता फोटोशूट, एकदम स्पेशल फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा. एकदम होळीमध्ये एन्जॉय करताना हे सगळे आणि फोटोशूट घेताना. सांग वाटला होळी पेटवली तर.
ए खालास काय नारळ? नारळ कोळा खालास?
जरा खाला असं नाही खाला.
जरा काय खाय काय
रीत म्हणून खाल्ला.
तो बेस लागत काय?
हो बेस लागत.
नक्की काय काय?
हा रीत म्हणून जो गाय खातो.
नाही. ए तू कोणाक नारळ खातोस?
चोरायला लागेल.
थोडा नाही दपस तरी. ए तर तू तर काय व्हायलाच काय तरी खातोस काय? नारळ बाळ खालास का नाही?
मी तर नारियल नाही विमल खाता है.
आई बाई.
मग आता काय नारळ खायची वस्तू आहे का?
यो आकाश शिंदा फार मेहनत करत आहे सा, फार मेहनती माणूस आहे आकाश शिंदा.
चोरी करत आहे आकाश
काय तू काय एवढं मेहनत कर?
आम्ही आता पाच कोंबडे चोरले आहेत.
आता काय करणार? हा
आता संजीवनी ही जी लाईक करते ना, व्हिडिओ काढते ना, ह्याच्याच आम्ही घरी जाऊन आता कोंबडे चोरणार आहे.
नको नको, आमच्या घरी कोंबडी नाही.
नाही नाही नाही, तुमच्याच घरी जाऊन आणि आम्ही कोंबडी चोरणार आहे. ते माणसाचे व्हिडिओ काढा ना,
हा तिकडे काढते ना.
आमच्या लोकांना काढाच आता.
तुमचे काढू का नको व्हिडिओ?
नको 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 बा, हा हे हे गुटखाचे काढा. हा विमल खातो, हा विमल, हा हा मुलगा.
अरे तू सांग ना, विमल खायचं नसतं असं सांग ना काहीतरी.
हा विमल नाही खायचे असतं, हा फक्त
हेलो गाइस, कैसे हो?
ही आहे नंदी.
सांग ना हॅलो गाईज असं सांग ना.
हा हॅलो गाईस.
हेलो गाइस.
हा
तर तुला काय बेस काय?
हो बेस्ट.
तर थंड आता पियाचीस काय?
आणि इकडे दाखवा, हा काली
स्पेशल कसली भाजी आहे? स्पेशल बोंबील,
काची भाजी आहे.
बोंबील आणि बटाटे. आया काय सांगते? हा
देव काय
स्पेशल चिकनची भाजी, थंडा, भाकरी. मित्रांनो आता आम्ही जेवलो वगैरे मस्त. तर सगळ्यांना हॅपी होळी सांगा ना थोडं दादा.
सर्वांना हॅपी होळी आमच्याकडून.
हॅपी होळी. उद्या कलर लावू.
हॅपी होळी.
उद्या हा दिसणार पण नाही, हा कलर लावून माकड होणार आहे.
हम्म आणि हा आमचा गुटखा भाऊ विमल खात्या, विमल खात्या भाऊ.
मग आता मग आता तुमचा काय प्लॅन आहे?
स्टोरी ठेवतो. हा मी हा तुम तुमचेच आम्ही कोंबडे चोराय, टेन्शन नको घेऊ.
कोंबड्या वगैरे चोरणार? आमच्या नको, आमच्या नको.
ही व्हिडिओ करत आहे, व्हिडिओ
ये आम्ही यांच्या यांच्याच कोंबडे चोरायला जायचं.
सांग ना, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग ना.
ही व्हिडिओ करत आहे आणि आम्ही यांच्या घरी जाणार आहे. आम्ही यांच्या घरी जाणार आहे घरी आणि यांच्या घरी आम्ही पाच कोंबडे चोरणार आहे.
हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आम्ही फेमस करा आम्हाला.
फॉलो करा.
फॉलो फॉलो करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.